चला तर आज आपण ना कच्च्या तांदळापासून असे हे छान कुरकुरीत असे कमी तेलकट pakode बनवणार आहोत. कधीतरी चेंज म्हणून आपण हे कच्च्या तांदळापासून असे pakode बनवणार आहोत. pakode इतके सुंदर आणि टेस्टी लागतात, मेन म्हणजे सर्वांना चालणारे असे pakode आहे. तर रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर pakode बनवण्यासाठी मी काय काय घेतलेले आहे बघू. तर मी हे चार पाच तास तांदूळ भिजत ठेवले होते. एक ग्लास असे तांदूळ आहे, चार पाच तास भिजत ठेवले. तांदूळ चांगले भिजले की pakode पण छान हलके फुलके बनतात. तर हे बघा, मी तांदूळ छान पाच सहा तास भिजत ठेवले होते. तांदूळ असे छान भिजलेले आहे. आता आपल्याला हे तांदूळ आहे ना मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर मिक्सरला बारीक करताना याच्यात बिलकुल पाणी वगैरे टाकायचं नाही, जास्त पाणी टाकायचंच नाही. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं pakode करताना पाणी टाकूया. बिगर पाण्यामध्येच आपल्याला हे मिक्सरला असं छान असं फाईन पेस्ट जेवढं बारीक करता येईल तुम्हाला तेवढं बारीक करा. म्हणजे काय होईल, pakode क्रिस्पी होईल आणि जास्त कडकपणा येणार नाही, त्यामध्ये थोडे नरम होतील. कारण तांदळामुळं कधी कधी pakode कडक होण्यास मदत होते, त्यामुळं पीठ हे बारीक करायचं आहे जास्त. तर हे अशा पद्धतीने मी सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ बघू शकता घट्टसरच आहे, मी बिलकुल पाणी न घालता मिक्सरला बारीक केलेलं आहे. आता आपल्याला आहे ना जसं पाहिजे तसं पाणी ॲड करायचं आणि नंतर आपल्याला पी पीठ आहे ना सैल करायचं. त्यासाठी एवढ्या पिठासाठी काय आहे, मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे. बटाट्यामुळं pakode छान असे होतात मऊ. तर बटाटा उकडून घेतलेला आहे. एक कांदा कट करून घेतलेला आहे. एक कांदा कट केला, हिरव्या मिरच्या, लसण, आल्याची पेस्ट आणि कोथिंबीर. तुम्ही अजूनही तुमच्याकडे काही पालेभाज्या असतील, म्हणजे पालेभाज्या नाही फळभाज्या असतील, गाजर वगैरे, तेही तुम्ही त्याच्यात टाकू शकता. बटाटा आहे ना आपल्याला असं मी किसणीनं चांगलं किसून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक झाला पाहिजे. आणि हे बघा बटाटा मी किसून घेतलेला आहे. साधारण पाव किलो पिठाला मी मोठ्या साईजचा बटाटा घ्यायचा. बटाटा कमी जास्त झाला तरी काही फरक पडत नाही, कारण की pakode छान हलके फुलके होतात. आणि कांदा टाकतानाही कांदा कट केल्यावर ना असं चोळून टाकायचा, म्हणजे त्याचे अलग अलग पार्ट होतात आणि चांगले एकत्र नाही साचत. अलग अलग करायचा असेल तर कांदा कशातही पकोड्यात वगैरे टाकताना असं हातानं चोळून टाकायचा. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हे पीठ आहे ना जितकं फेटसान, जितकं मळून घेसान तितकं पीठ छान हलकं फुलकं होतं आणि तितके तुमचे pakode आहे ना छान बनल्या जातात. तर हे बघा मी पीठ पिठालाच वेळ लागतो छान असं फेटून घ्यायला. पीठ छान असं हातानं मी मस्त असं फेटून घ्यायचं आहे. कोणाला जर हरभऱ्याच्या डाळीचे ब pakode चालत नसतील काही कारणास्तव, त्यांना तांदळाचे pakode नक्कीच करून बघा, खाऊन बघा, खूप हेल्दी आणि टेस्टी लागतात. हरभऱ्याची डा डाळ वायतळ असते, त्यामुळं कोणाला चालत नाही. ह्या अशा पद्धतीने इथपर्यंत सैल पीठ ठेवायचं की आपले pakode ना छान असे तोडता आले पाहिजे आपल्याला.
तेल मी असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की pakode हे ना छोटे छोटे सोडायचे. बिलकुल खाता सोडा, बेकिंग पावडर वगैरे न टाकता आपण हे असं छान pakode बनवणार आहोत. हेल्दी pakode आहे. तुम्ही बघसाल तर एकदम आश्चर्य करसाल की एवढे जाळीदार असे खाता सोडा वगैरे काही न टाकता असे pakode तयार झालेले आहे. आणि अशा पद्धतीने जेवढं पडेल तेवढं तुम्ही हे तेल जेवढं आहे तेवढे pakode टाकून घ्या. आणि नंतर याला सेट झाल्यानंतर आपल्याला असं झाऱ्याच्या साहाय्याने याला खाली वर म्हणजे करायचं असं, यामुळंच दोन्ही बाजूनं चांगलं फ्राय होतात. तर हे pakode ना खायला एवढे टेस्टी आणि एवढे हेल्दी असतात ना, तुम्ही लहान मुलांनाही करून देऊ शकता किंवा डब्याला कधीतरी चेंज म्हणून अशा पद्धतीने pakode करून द्या. खरंच खूप टेस्टी, काहीतरी युनिक असा पदार्थ आहे, त्यामुळं खायला पण टेस्टी लागतात. ह्या अशा पद्धतीने त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. हवं तर तुम्हाला लाल मिरची पावडर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहे. त्या पकोड्याची दाताखाली हिरवी मिरची आली की एक चव वेगळी लागते, त्यामुळं मी पकोड्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. pakode छान असे ब्राउनिश कलरपर्यंत आले की नंतर आपल्याला गॅस पूर्णतः बंद करा करून घ्यायचा आहे. पण pakode छान असे फ्राय करून घ्यायचे, जास्त ब्राऊन पण नाही होऊ द्यायचे की pakode जळल्या जाईल, कारण ऑलरेडी तांदळाचे pakode आहे त्यामुळं ते जास्त ब्राऊन होत नाही. आता हे बघा आपण काढून घेऊ. हे असे ब्राऊन झाले गोल्ड ब्राऊन की काढून घ्यायचे आहे. चला तर अशा पद्धतीने मी सर्व pakode करून घेतलेले आहे. बघा कसं झक्कास असे pakode आपले तयार झालेले आहे, खायला हेल्दी आणि टेस्टी. दुसरं म्हणजे क्रिस्पी एवढे झालेले आहे हे pakode की तुम्ही विचारही नाही करू शकत. कधीतरी थोडी वाटीभर तांदूळ भिजत ठेवून तुम्ही अशा पद्धतीने pakode करून बघा, तुम्हाला नेहमी नेहमी असेच pakode खावं वाटेल किंवा करा वाटेल, कारण एवढे टेस्टी होतात. किंवा कोणाकोणाला ना हरभऱ्याची डाळ वायतळ असते, चालत नाही, काही कारण असतं, तर असे pakode करा. बघा pakode आतून किती जाळीदार असे झालेले आहे. तुमच्या समोर हे pakode इतके जाळीदार आहे, गरमागरम हे pakode एवढे टेस्टी लागतात ना, आणि एकदम मऊसूद. बटाट्यामुळं त्याला छान असं क्रिस्पीपणा बी येतो आणि मऊ पण होतात. दोन्ही ब दोन्ही याचं काम बटाटा करतो, त्यामुळं बटाटा आहे ना तुमच्या पिठाच्या सा याच्यानुसार टाकायचा. समजा पाव किलोला एक मोठा साईजचा बटाटा आपण टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले pakode बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊ घेऊन येईल. Thank you.